श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तेरा मार्चला आलेली आहे होळी. तर होळी हा सण जो आहे तर तो रंगाचा सण आहे आणि हा सण सर्वजण मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा करतात. त्याचबरोबर प्रत्येक सणाशी काही ना काहीतरी समजुती किंवा प्रथा निगडीत असतात, हे आपल्याला सर्वांनाच माहीत देखील आहे, जे पूर्ण भक्तिभावाने आपण साजरे करत असतो. आता कुठलाही सण असो त्या तो सण आपण प्रत्येक जण आनंदाने आणि उत्साहाने साजरा करत असतो. प्रत्येक व्यक्ती आपला काळ, स्थळ आणि विचारानुसार सण साजरे करतो, परंतु काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर सण साजरे केल्याने चांगले परिणाम आपल्याला मिळू लागतात. आता त्याचबरोबर आपल्याला होळीच्या दिवशी आपल्याला नेमकं काय खायचं नाही आहे, काय करायचं नाही आहे, कोणता पदार्थ आपल्याला खायचा नाही, कोणी कितीही आग्रह केला तरीही तुम्हाला हा जो एक पदार्थ आहे तर तो चुकूनही खायचा नाही. आता कोणता पदार्थ आपल्याला या दिवशी खायचा नाही याविषयीची sampurn mahiti आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. बघा, सर्वात अगोदर म्हणजे आपण होळीच्या दिवशी आता आपल्याला काय करायचं आहे. होलिका दहनात आपल्याला ज आवर्जून सहभागी व्हावं. काही कारणास्तव होलिका दहनाच्या दिवशी जर तुम्हाला शक्य नाही झालं, न होत नसेल तर दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी होलिकेच्या तीन प्रदक्षिणा किंवा पाच प्रदक्षिणा तुम्हाला करायच्या आहेत. त्यानंतर पुढचा म्हणजे होलिकेत जवस, वाटाणा, गहू किंवा हरभरे यापैकी जे तुमच्याकडे असेल ते होळीच्या अग्नीमध्ये भाजून प्रसादा स्वरूप तुम्हाला सर्वांनी खा खायचं आहे. त्याचबरोबर होलिका दहनाची जी विभूती असते, जी रक्षा असते, तर ती पुरुषांच्या डोक्यावर आणि स्त्रियांच्या कपाळावरती लावावी. असं केल्याने समाजात कीर्ती, ऐश्वर्य वाढत जातं. घराच्या मध्यभागी एक चौकोनी स्वच्छ जागा करा आणि त्या ठिकाणी कामदेवाची आपल्याला होळीच्या दिवशी पूजा जी आहे तर ती करायची असते. होळीच्या निमित्ताने कोणत्याही व्यक्तींबद्दल मनात शत्रुत्वाची भावना ठेवू नका आणि बंधुभाव आणि आपुलकीचा सण आहे. होळीच्या दिवशी वडीलधाऱ्यांच्या पायाच्या बोटा बोटालचा जो अंगठा असतो बोटा शेजारचा, तर त्या अंगठ्याला थोडासा गुलाल लावून त्यानंतर त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. अंगठ्या शेजारचं जे बोट आहे तर त्या बोटांना आपल्याला थोडासा किंचित गुलाल लावायचा आहे आणि आपल्याला त्यांना नमस्कार करायचा आहे, आपल्याला त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. बघा, होळीच्या दिवशी पिवळी मोहरी, लवंग, जायफळ, काळे तीळ एखाद्या कपड्यात गुंडाळून ते खिशात ठेवायचे आहे दिवसभर आणि नंतर ते रात्री संध्याकाळी म्हणजेच जी ज्यावेळी आपण होळी होळी पेटवतो तर त्या होळीमध्ये आपल्याला हे टाकायचं आहे. असं केल्याने तर तुमच्यावरील जी काही नकारात्मक शक्ती आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, तर त्या त्याचा प्रभाव जो आहे तर तो संपूर्ण जात असतो. होलिका दहनाच्या दिवशी सकाळी आंघोळ करण्यापूर्वी अंगाला उटणं लावायचं असतं आणि त्यातून निघालेली काय नकारात्मकता आहे तर ती आपल्याला परत ती होलिकेमध्ये जाळून टाकायची असते, काढून टाकायची असते. असं केल्यामुळे शरीरातील आजारपण दूर होतात आणि आरोग्य देखील आपलं सुदृढ राहतं. होळीच्या सणाच्या दिवशी घराची नीट स्वच्छता करावी. त्याचबरोबर भगवान विष्णू देवांच्या भगवान विष्णूच्या नरसिंह अवताराची पूजा सेवा करावी. असं केल्याने भगवान विष्णू देवांची अखंड स्वरूपात कृपा प्राप्त होते. जी होलिका दहनाची रास असते तर ती जर आपण लॉकरमध्ये ठेवली तर आपल्या घरातील पैशांच्या ज्या काही अडचणी आहे, समस्या आहे तर त्या कायमच्या दूर होत असतात. या सर्व गोष्टी आपल्याला होलिका दहनाच्या दिवशी करायच्या आहे. आता त्यानंतर होलिका दहनाच्या दिवशी आपल्याला कोणत्या चुका ज्या आहेत तर त्या प्रामुख्याने टाळायच्या आहे. कारण holika dahan हे फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरं केलं जा केला जाणारा सण आहे आणि फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला हुताक्षिणी पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. आता पौर्णिमा ही तिथी जी आहे तर ती भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीला समर्पित असते. त्यामुळे या दिवशी आपल्याला भगवान विष्णू देवांची आणि माता लक्ष्मीचे देखील पूजा उपासना करायची आहे. घरामध्ये काही तुम्हाला मंत्र सूत्र जे आहे तर त्याचं पठण करायचं आहे आणि ह्या ज्या चुका येतात होतात त्या आपल्याला टाळायच्या असतात. आता बघा, आपण काही वेळा खूप प्रमाणात कष्ट करतो, मेहनत करतो, उपाय करतो, परंतु आपण काय बोलत असतो, म्हणत असतो की मी तर खूप सेवा करते, उपाय करते, तरी मला त्याचं फळ का मिळत नाही? कारण ह्या ज्या चुका आहेत ना तर त्या चुकांमुळे कुठेतरी आपल्या कुंडलीमध्ये जे काही वास्तुदोष, ग्रहदोष निर्माण होत असतात आणि त्यामुळे आपल्याला कधीच कोणत्या कामामध्ये यश मिळत नाही. बघा, होळीच्या वेळेस तुम्हाला सर्वांनाच माहीत असेलच की खूप मोठ्या प्रमाणात तंत्र मंत्र विद्या साधना ह्या केल्या जात असतात. होळीची रात्र ही प्रामुख्याने तंत्र मंत्र आणि साधनेसाठीच वापरली जाते आणि होळीच्या अगोदर जे आठ दिवस असतात त्याला होलाष्टक म्हटलं जातं. तेव्हापासूनच हे हे जे आहे तर ते होळीपर्यंतचे तंत्र मंत्र आहे ना तर ते हे खूप मोठ्या प्रमाणात केले जातात. अशी काही लोक असतात त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती देखवत नाही आणि या लोकांना आपण शत्रू पिढ्याचा त्रास देखील असं देखील म्हणू शकतो. याची जी नजर आहे ती आपल्या घराला प्रत्येक व्यक्तीला लागत असते घरामध्ये, त्यामुळे अनेक प्रकारचे दुःख, द दारिद्र्य, दोष, अडचणी येत असतात. घरामध्ये आपण खूप कष्ट करतो, उपाय करतो, सेवा करतो, तरीही आपल्याला त्याचं फळ मिळत नाही, कारण कुठेतरी शत्रूची नजर ही आपल्याला लागलेली असते आणि त्यामुळेच आपल्याला होळीच्या दिवशी खूप व्यवस्थितपणे कुणासोबतही आपलं भांडण होणार नाही आपल्याला याची आपल्याला काळजी घ्यायची असते. त्याचप्रमाणे असं जर तुम्हाला कुठे वाटत असेल की एखादा व्यक्ती तुमची झालेली प्रगती जी आहे तर ती त्याला बघवत नाही, त्या व्यक्तींपासून तुम्हाला होळीच्या दिवशी थोडा दूरच राहायचं असतं. आपल्या प्रगतीमागे आपला आपला हात असतो. आपण स्वतः खूप कष्टाने मेहनतीने कष्ट मेहनत प्रयत्न करतो, त्यामुळे ही आपली झालेली प्रगती लोकांना दिसत नसते, बघवत नसते आणि त्यामुळेच तो जो शत्रू शत्रू पिढा पिढीचा त्रास आहे तर तो आपल्याला होत असतो. या दिवशी चुकूनही कुणासोबतही भांडण, वादविवाद, कटकटी हे अजिबात करू नका. तो तुमचा जर शत्रू जरी असेल तरीही त्याच्यापासून तुम्हाला चार पाच हात लांब राहायचं आहे, दूर राहायचं आहे, याची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं आणि घरामध्ये पती पत्नीने चुकूनही क कटकट, वादविवाद, भांडण तंटे करायचे नाही, कारण होळीच्या दिवशी जर आपण भांडण कटकट केली तर संपूर्ण वर्षभर आपल्या घरामध्ये किरकिर कटकट होत असते. त्याचबरोबर या दिवशी आता काही पदार्थाचे जे सेवन आहे तर ते आपल्याला चुकूनही करायचं नाही. तुम्हाला कोणी कितीही आग्रह केला किंवा म्हटलं की हे घे थोडंसं खा, काही होत नाही, तरीही आपल्याला खा हा पदार्थ जो आहे तर तो चुकून देखील खायचा नाही, कारण लोकांच्या मनात आपल्याबद्दल जी काय भावना असते, वाईट नजर असते तर ती आपल्याला माहीत नसते, ती चांगली आहे की वाईट आहे. त्यामुळे या दिवशी शक्य क शक्यतो करून आपल्याला कोणत्या गोष्टीची सावधगिरीने आपल्याला बघायच्या असतात, काळजी घ्यायची असते. बघा, जे काही तंत्र मंत्र केले जातात ते खाण्या खाण्यापिण्याच्या पदार्थामधूनच खूप मोठ्या प्रमाणामध्ये केले जात असतात. त्यामुळेच होळीच्या दिवशी वे वेळेमध्ये आपल्याला काही प्रमुख नियमांचं पालन जे आहे तर ते करायचं असतं. आता होळीच्या वेळेमध्ये आपल्याला पुरणपोळीचा आपण स्वयंपाक बनवत असतो आणि कारण होळीमध्ये पुरणाच्या पोळीचा नैवेद्य आपण अर्पण करतो, परंतु पुरणपोळीचा स्वयंपाक बनवत असताना त्यामध्ये चुकून सुद्धा सुद्धा आपल्याला कांदा लसण वापरायचा नाही, शक्यतो करून टाकू नका किंवा वापरू नका. लसण हा राहू आणि केतूचं प्रतीक असतो, त्यामुळे शक्यतो कांदा लसण पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये तुम्हाला चुकूनही टाकायचा नाही. त्याचबरोबर पुढचं म्हणजे या दिवशी आता कोणकोणते पदार्थ तुम्हाला वर्ज्य करायचे आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिला पदार्थ सफेद कलरची मिठाई जी असते, पेढा जो असतो तर तो तुमचा कितीही जवळचा व्यक्ती असला तरीही तुम्हाला एखादा मित्र असेल, मैत्रीण असेल, तरीही जर एखाद्या व्यक्तीने तुम्हाला सफेद कलरची मिठाई दिली तर ती सफेद कलरची पेढा मिठाई तुम्हाला बर्फी असेल, कोणतीही मिठाई असू द्या, शक्यतो ती कुणाकडूनही घेऊ नका आणि खाऊ देखील नका. आणि जरी घेतली तरी ती खाऊ नका. तुम्ही एखाद्या झाडाखाली ती टाकून देऊ शकता, जेणेकरून पशुपक्षी ते खाऊन घेतील. बघा, सफेद कलरच्या पदार्थामधूनच या ज्या काही प्रमुख तिथी असतात त्या प्रमुख तिथींना खूप मोठ्या प्रमाणामध्ये साधना तंत्र मंत्र केले जातात. त्यामुळे सफेद कलरचे कोणतेच पदार्थ तुम्हाला या दिवशी कोणी दिले तर ते खायचे नाही. मग तुम्ही ते विकत आणले, तुम्ही स्वतः घरामध्ये खाऊ शकता, तुम्ही स्वतः पैसे खर्च करून ते विकत आणू शकता आणि नंतर ते तुम्ही खाऊ शकता. त्याचप्रमाणे होळीच्या दिवशी बघा नारळ देखील फोडला जातो आणि आजूबाजूची जी काही लोक असतात तर ती आपल्याला बघा नारळ प्रसाद स्वरूप देत असतात. त्यामुळे तो तो जो नारळ असतो तर तो शक्यतो करून या दिवशी चुकूनही कुणाचा खाऊ नका. आपल्या घरामध्ये आपण नारळ फोडत असतो तर तोच तुम्ही प्रसाद स्वरूप म्हणून खायचा आहे. त्याचबरोबर पुढचं म्हणजे आता कोणता पदार्थ अजून एक आपल्याला वर्ज्य करायचा आहे ते म्हणजे विड्याचं पान, खाऊचं पान. विड्याचं पान जर एखाद्या व्यक्तीने होळीच्या दिवशी तुम्हाला खाण्यासाठी दिलं तर ते चुकून सुद्धा खायचं नाही, कारण विड्याच्या पानाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मक शक्ती जी आहे तर ती तयार केल्या जातात. नकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असते, त्यामुळे विड्याचं पान चुकूनही या दिवशी आपल्याला खायचं नाही. हे जे दोन पदार्थ आहेत तर ते तुम्हाला या दिवशी संपूर्णपणे वर्ज्य करायचे आहे. त्याचबरोबर आता तुम्ही घरामध्ये सुद्धा या पदार्थाचं सेवन जर करत असाल तर तुम्ही विकत आणून त्या पदार्थाचं सेवन तुम्ही स्वतः करू शकता, परंतु बाहेरच्या व्यक्तीने दिलेले हे पदार्थ आपल्याला त्या दिवशी खायचे नाही आहे. तर अजून कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत तर या दिवशी महिलांनी ज्या वेळेस आपण घरातील कचरा काढतो, केर काढतो, तसाच तो घरामध्ये ठेवू नका. त्याची लवकरात लवकर आपल्याला बाहेर फेकून द्यायचा आहे, काय ती विल्हेवाट लावायची आहे. त्यामुळे घरामधील जी काही नकारात्मकता आपल्या घरामध्ये खूप लवकर पसरत असते त्यामुळे आपल्याला ती काढून टाकायची असते. पुढचं म्हणजे या दिवशी प्राणी मात्राला मारहाण चुकूनही करू नका. जर तुमच्या आजूबाजूला कुठे एखादं मंदिर असेल तर मंदिरामध्ये काहीतरी दान करा, पैसे दान करा, अन्नदान करा, वस्त्रदान करा किंवा दान तुम्हाला जे करता येईल यथाशक्ती यथाज्ञान तुम्ही दान करू शकता. या सर्व गोष्टी तुम्हाला होलिकेच्या दिवशी पाळायच्या आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला होळीला जी होळी जी आहे तर ती साजरी मोठ्या आनंदाने उत्साहाने करायची आहे. सोबतच आपल्याला काही गोष्टींचं नियमांचं पालन देखील करायचं आहे आणि आपण आपली काळजी देखील घ्यायची आहे की जेणेकरून आपल्याला कोणापासून दुःख पोहोचणार नाही, आपल्या घरामध्ये भांडण कटकटी होणार नाही किंवा आपल्या घरामध्ये काही अडचणी येणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला आपली खबरदारी घेऊन हे करायचे आहे, काळजी घ्यायची आहे, होलिकेचं पूजन करायचं आहे आणि आपल्या जे काय समस्या असेल, दुःख असेल, अडीअडचणी असेल तर ते आपल्याला आपण जेव्हा होलिकेची पूजा करतो holika dahan केल्यानंतर तर आपल्याला मनोभावे होळीला सांगायचं आहे आणि जे काय माझं दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकट आहे तर ते जळून जाऊ दे आणि माझ्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य येऊ दे अशी आपल्याला होळीला प्रार्थना करायची आहे. मनोमन आपल्याकडनं होईल तेवढा सेवा उपाय करण्याचा प्रयत्न करा, कारण की ह्या ज्या ति तिथी असतात किंवा सण असतात तर ते प्रत्येक महिन्याला किंवा येत नाही, कारण आपल्याला ह्या अशा वर्षातून फक्त अशा तिथींची व सणांची जी हे असते माहिती असते किंवा आपण उपाय करतो, सेवा करतो, तर ती फक्त वर्षातून एकदाच आपल्याला संधी मिळत असते आणि त्या संधीचं आपल्याला सोनं हे आवर्जून करायचं असतं. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला काही उपाय करायचे आहे, काही नियमांचं पालन देखील करायचं आहे आणि ते दोन जे पदार्थ मी तुम्हाला सांगितलेले आहे तर ते तुम्हाला चुकूनही होळीच्या दिवशी खायचे नाही आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.